नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. माहितीये, गेल्या आठवड्यात माझा एक मित्र मला भेटला होता आणि तो तो खूपच तणावाखाली होता. म्हणाला, अरे माझी साडेसाती सुरू होणार आहे. पुढची साडेसात वर्ष आता फक्त संकट, नुकसान आणि दुःखच. त्याच्या चेहऱ्यावरची ती भीती पाहून मला खरंच विचार करायला लागलं. आपल्या समाजात साडेसाती हा शब्द एखाद्या शिवीसारखा का वापरला जातो? म्हणजे हा खरंच एक वैश्विक शाप आहे की या भीतीमागे काहीतरी अधिक खोल, अधिक अर्थपूर्ण दडलेलं आहे? आज आपण याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत.
हो, आणि हा खूप महत्वाचा विषय आहे, कारण भीती अम, भीती ही नेहमी ज्ञानाच्या अभावातून जन्माला येते. आज आपण साडेसाती म्हणजे नक्की काय, तिची गणना कशी होते आणि त्याबद्दलचे गैरसमज कोणते आणि त्यामागे असलेलं गहन आध्यात्मिक सत्य काय आहे, या सगळ्याचा सविस्तर उलगडा करणार आहोत.
अगदी. चला तर मग सुरुवात एकदम मूलभूत गोष्टींपासून करूया. साडेसाती हा शब्द आपण सतत ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय आणि हा साडेसात वर्षांचाच कालावधी का असतो?
साडेसाती म्हणजे साडेसात वर्षांचा काळ. हे नाव शनिग्रहाच्या प्रवासावरून आलं आहे आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे की याचा पाया ज्योतिषशास्त्रापेक्षा खगोलशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी मध्ये जास्त खोलवर रुजलेला आहे.
ॲस्ट्रॉनॉमीमध्ये? अच्छा.
हो, आपल्या सूर्यमालेत शनी हा सर्वात हळू गतीने फिरणारा ग्रह आहे. त्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला साधारण अडीच वर्षांचा कालावधी लागतो.
अडीच वर्ष?
हो, म्हणजे पृथ्वीच्या तुलनेत खूपच संथ गती आहे.
बरोबर.
आणि याच गणितावर साडेसाती आधारलेली आहे. म्हणजे बघा, वैदिक ज्योतिषानुसार प्रत्येक व्यक्तीची एक चंद्ररास असते. जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत होता ती रास. तर साडेसातीचा थेट संबंध या चंद्रराशीशी आहे.
ओके.
जेव्हा शनिग्रह तुमच्या चंद्रराशीच्या मागच्या म्हणजे बाराव्या घरात प्रवेश करतो, तेव्हा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होतो.
अच्छा, म्हणजे याचे टप्पे असतात. तीन टप्प्यांमध्ये घडतं हे.
हो, अगदी बरोबर. याचे तीन स्पष्ट टप्पे आहेत. पहिला टप्पा अडीच वर्षांचा, जेव्हा शनी तुमच्या चंद्र राशीच्या आधीच्या राशीत असतो.
ठीक आहे.
दुसरा टप्पा, जो मधला आणि सर्वात तीव्र मानला जातो, तो पुढच्या अडीच वर्षांचा असतो. यावेळी शनी थेट तुमच्या चंद्र राशीतच असतो. यालाच साडेसातीचा पीक किंवा शिखर काळ म्हणतात.
म्हणजे हा मधला काळ सगळ्यात महत्वाचा असतो.
हो, आणि तिसरा शेवटचा टप्पा म्हणजे पुढची अडीच वर्षे, जेव्हा शनी तुमच्या चंद्र राशीच्या पुढच्या राशीत प्रवेश करतो. म्हणजे अडीच प्लस अडीच प्लस अडीच.
एकूण साडेसात वर्षे. हे एक अचूक वैश्विक गणित आहे, यात कोणतीही अंधश्रद्धा नाही.
अगदी.
पण मला इथे एक प्रश्न पडतो. आपण नेहमी चंद्र राशीबद्दल बोलतोय, पण पत्रिकेत तर लग्न रास आणि इतर अनेक गोष्टी असतात. त्यांचा यावर काही परिणाम होत नाही का?
खूप छान प्रश्न विचारलात. यामुळेच हा विषय अधिक रंजक होतो. साडेसातीचा अनुभव प्रत्येकासाठी वेगळा का असतो याचं उत्तर इथेच दडलं आहे. बघा, चंद्ररास आपल्या मनाचं, आपल्या भावनांचं प्रतिनिधित्व करते.
त्यामुळे शनी जेव्हा चंद्राजवळून जातो तेव्हा तो थेट आपल्या मानसिक आणि भावनिक स्थितीवर परिणाम करतो.
म्हणूनच मग तो मानसिक ताण, एकटेपणा, भीती ह्या भावना जास्त जाणवतात.
बरोबर. पण त्याच वेळी शनी तुमच्या पत्रिकेतील कोणत्या घरातून, म्हणजे कोणत्या हाऊसमधून प्रवास करत आहे यावर अनुभवाचं स्वरूप अवलंबून असतं.
उदाहरणार्थ?
समजा जर तो तुमच्या पत्रिकेतील दहाव्या घरातून, म्हणजे कर्माच्या, करिअरच्या घरातून जात असेल, तर तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठे बदल, आव्हानं किंवा उलथापालथ होऊ शकते. तोच जर सातव्या घरातून, म्हणजे नात्यांच्या घरातून जात असेल, तर वैवाहिक जीवन किंवा व्यावसायिक भागीदारीत कसोटीचा काळ येऊ शकतो.
अरे वा! म्हणजे चंद्ररास फक्त टायमिंग ठरवते, पण अनुभवाची क्वालिटी पत्रिकेतील घरांवरून ठरते. हे हे खूपच इंटरेस्टिंग आहे.
अगदी. प्रत्येकाच्या पत्रिकेतील ग्रहांची स्थिती, दशा आणि स्वतःची कर्म यानुसार साडेसातीचा अनुभव बदलतो. तो सगळ्यांसाठी सारखा नसतो.
ठीक आहे, हे गणित तर आता स्पष्ट झालं, पण मग पुन्हा मूळ प्रश्नावर येऊया. या साध्या खगोलीय गणिताला इतकी भयावह ओळख का मिळाली? लोकांच्या मनात इतकी प्रचंड भीती कुठून येते?
ही भीती येते परंपरेने चालत आलेल्या कथांमधून आणि आणि मुख्य म्हणजे गैरसमजांमधून. शनिग्रहाचं स्वरूपच शिस्तप्रिय, कठोर आणि न्यायप्रिय आहे. तो तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढतो आणि लोकांना बदल आवडत नाही, शिस्त आवडत नाही की नाही?
बरोबर.
त्यामुळे शनीच्या या कार्यपद्धतीला शिक्षा किंवा त्रास असं समजलं जातं.
आणि यात सगळ्यात मोठा गैरसमज किंवा भीती हीच आहे की शनी सर्व काही काढून घेतो. लोकांना वाटतं की साडेसातीत पैसा, नाती, पद, आरोग्य सगळं काही हातून निसटून जातं.
आणि वरवर पाहिलं ना तर तसं दिसतंही. पण सत्य हे आहे की शनी फक्त तेच काढून घेतो जे कमकुवत आहे, खोटं आहे, तात्पुरतं आहे किंवा ज्याचं कर्म तुमच्या आयुष्यातून संपलेलं आहे. तो आशीर्वाद काढून घेत नाही, तर आशीर्वादाच्या मार्गातले अडथळे दूर करतो.
म्हणजे कसं?
समजा एखादी नोकरी तुमच्या विकासासाठी योग्य नाही, पण तुम्ही केवळ सुरक्षेसाठी तिला चिटकून बसला आहात, तर शनी ती नोकरी तुमच्याकडून काढून घेऊ शकतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या खऱ्या क्षमतेच्या दिशेने प्रवास कराल.
पण हे ऐकायला खूप तात्विक वाटतं. म्हणजे ज्या व्यक्तीने नुकतीच नोकरी गमावली आहे त्याला हे सांगणं की हा तुझ्या विकासाचा भाग आहे, हे थोडं क्रूर नाही का वाटणार?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. वेदना वेदना वास्तविक असते. शनी ती वेदना देतो हे नाकारता येणार नाही, पण त्या वेदनेमागे एक उद्देश असतो. याला एका मोठ्या शस्त्रक्रियेसारखं, सर्जरीसारखं बघा. शस्त्रक्रिया होताना वेदना होतात, रक्तस्राव होतो.
हो.
पण ती शरीरातील रोग काढून टाकण्यासाठी आवश्यक असते. शनी थेरपिस्ट नाही जो तुम्हाला सहानुभूती दाखवेल. तो एक सर्जन आहे जो तुमच्या आयुष्यातील विषारी भाग कापून काढतो, भलेही ते तुम्हाला आवडलं नाही तरी.
दुसरा एक मोठा गैरसमज म्हणजे कामात येणारे अडथळे आणि उशीर.
आजच्या हसल कल्चरच्या जगात जिथे यश म्हणजे वेग, तिथे शनी प्रत्येक गोष्टीला ब्रेक लावतो असं म्हणतात.
आणि शनिदेव झटपट यशाच्या पूर्णपणे विरोधात आहेत. ते यश नाकारत नाहीत, पण त्यांचा एकच नियम आहे, आधी पात्र बना, मग प्राप्त करा.
आधी पात्र बना.
हो, ते तुम्हाला यश देण्याआधी तुमचं चारित्र्य घडवतात, तुमची पात्रता तपासतात. समजा तुम्हाला एक मोठी इमारत बांधायची आहे, तर शनी आधी पाया मजबूत करण्यावर भर देईल. यात वेळ लागेल. लोकांना हा वेळ संघर्ष वाटतो, पण खरं तर ते मॅच्युरेशन आहे, म्हणजे परिपक्व होण्याची प्रक्रिया.
आणि या काळात जबाबदारी खूप वाढते असंही म्हटलं जातं. जणू काही पूर्ण जगाचं ओझं आपल्याच खांद्यावर आलंय.
कारण शनी शॉर्टकट आणि सब्बी बंद करतो. नंतर करेन, त्याच्यामुळे झालं, नशिबात नव्हतं, या सगळ्या गोष्टी शनीच्या राज्यात चालत नाहीत. तो तुम्हाला तुमच्या आयुष्याची, तुमच्या कर्माची शंभर टक्के जबाबदारी घ्यायला भाग पाडतो. तो तुम्हाला अक्षरशः स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवतो.
आणि म्हणूनच लोकांना तो नकोसा वाटतो.
बरोबर. लोकांना जबाबदारी नको असते म्हणून ते शनीला दोष देतात. पण सत्य हे आहे की शनी हा एकमेव ग्रह आहे जो तुम्हाला आतून खऱ्या अर्थाने मजबूत बनवतो.
म्हणजे अहंकार आणि खोट्या कल्पनांवर थेट प्रहार होतो, कारण चंद्र म्हणजे मन आणि शनी थेट तिथेच परिणाम करतो. हेच मानसिक त्रासाचं मुख्य कारण असावं, नाही का?
अगदी बरोबर. अहंकार म्हणजे काय? आपण स्वतःबद्दल तयार केलेली एक खोटी प्रतिमा. मी खूप यशस्वी आहे, लोक माझा आदर करतात, माझं कधीच काही चुकत नाही. साडेसाती या सगळ्या कल्पनांना तडा देते. ती तुम्हाला तुमचा खरा चेहरा दाखवते आणि हा आरसा बघणं अनेकांसाठी खूप वेदनादायी असतं.
खरंय.
पण हाच खरा आशीर्वाद आहे, कारण यामुळे तुमचा खोटा मी गळून पडतो आणि खरा आत्मा प्रकट होण्याची संधी मिळते.
तुम्ही ज्या प्रकारे वर्णन करत आहात ना, ते ऐकून मला असं वाटतंय की शनिदेव म्हणजे कुणीतरी खलनायक नसून ते कर्माचे लेखापरीक्षक किंवा कार्मिक ऑडिटर आहेत, जे येतात, तुमच्या आयुष्याची पुस्तकं तपासतात आणि जिथे जिथे गडबड आहे ती दुरुस्त करतात.
अगदी. तुम्ही इतका अचूक शब्द वापरलाय ना, कार्मिक ऑडिटर. ते दुःखाचे नाही तर संतुलनाचे प्रतीक आहेत. त्यांना धर्माचे द्वारपाल असंही म्हटलं जातं. ते काही मूलभूत वैश्विक तत्वांचं प्रतिनिधित्व करतात, जसं की पहिलं अर्थातच कर्म. जे पेराल तेच उगवेल या वैश्विक न्यायाची अंमलबजावणी ते निष्पक्षपातीपणे करतात. दुसरं आहे सत्य. ते सर्व भ्रम, खोटेपणा आणि मुखवटे नष्ट करतात. आणि तिसरं आहे शिस्त, म्हणजे नियम. ते संरचना आणि सातत्याची ऊर्जा आहेत.
आणि नम्रता.
हो, चौथा आहे नम्रता. त्यांच्या कठोर नजरेसमोर मोठ्यात मोठा अहंकारही जळून जातो. आणि पाचवं अनासक्ती, ज्याला आपण वैराग्य म्हणतो. ते आपल्याला शिकवतात की ज्या गोष्टी तात्पुरत्या आहेत त्यांना धरून बसण्यात काहीच अर्थ नाही.
तर मग या साडेसात वर्षांच्या काळात या ऑडिटमधून शनिदेव आपल्याला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असतात. ते नेमके कोणते धडे आहेत?
नक्कीच. साडेसाती हे एक असं समजा की सक्तीचं आध्यात्मिक प्रशिक्षण केंद्र आहे.
त्याचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा धडा आहे सत्याचा. या काळात तुमच्या आयुष्यात कोण खरं आहे आणि कोण खोटं हे अगदी स्पष्ट दिसतं.
अच्छा.
जे मित्र फक्त तुमच्या चांगल्या वेळेत सोबत होते ते निघून जातात. जी नाती तकलादू पायावर उभी होती ती तुटतात. सुरुवातीला याचा त्रास होतो, पण शेवटी तुमच्यासोबत फक्त अस्सल माणसं जुरतात.
आणि जबाबदारीचा धडा जो तुम्ही आधी सांगितलात, इतरांवर किंवा परिस्थितीवर दोष देण्याची सवय सुटते.
हो, शनी तुम्हाला शिकवतात की your life is your making. तुमच्या आयुष्याची जबाबदारी पूर्णपणे तुमचीच आहे. तिसरा धडा आहे शिस्तीचा. रोज थोडं थोडं काम करून, सातत्यानं प्रयत्न करून मोठं यश कसं मिळवायचं हे कळतं.
बरोबर.
शनिदेव प्रतिभेपेक्षा सातत्याला जास्त महत्त्व देतात. एका दिवसात डोंगर उचलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी रोज एक दगड उचलण्याची शक्ती ते देतात.
अनासक्तीचा धडा मला खूप महत्वाचा वाटतो. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या नाहीत त्यांना सोडून देण्याचं सामर्थ्य मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर, हीच खरी मुक्ती आहे. याशिवाय धैर्याचा धडा मिळतो. शनी संयम शिकवतात. त्यांच्या काळात बी पेरल्यानंतर फळ मिळायला वेळ लागतो, पण ते फळ गोड आणि टिकाऊ असतं.
आणि एकांताचा धडा, अनेकदा साडेसातीत लोकांना खूप एकटेपणा जाणवतो, असं वाटतं की जग आपल्या विरोधात आहे.
शनिदेव तो एकटेपणा देत नाहीत, ते एकांत देतात. Solitude, not loneliness. बाहेरील गोंधळ, पार्ट्या, अनावश्यक लोकांची गर्दी ते कमी करतात, जेणेकरून तुम्हाला तुमचा आतला आवाज ऐकू येईल.
खरंय.
आणि शेवटचा धडा आहे संघर्षातून सामर्थ्य मिळवण्याचा. यालाच तपस्या म्हणतात. वेदना तुमचा गुरु बनतो आणि अडचणी तुम्हाला पोलादासारखं मजबूत बनवतात.
यावर एखादं उदाहरण आहे का?
हो, मी एका मोठ्या उद्योगपतीला ओळखते ज्यांनी त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठं साम्राज्य त्यांच्या दुसऱ्या साडेसातीत उभं केलं. ते नेहमी सांगतात, माझी पहिली साडेसाती विशीत आली होती, तेव्हा मी व्यवस्थेशी भांडत राहिलो आणि उद्ध्वस्त झालो. पण दुसऱ्या साडेसातीत मी शनीच्या शिस्तीला शरण गेलो. मी रोज सकाळी चार वाजता उठायचो, कमी बोलायचो, जास्त काम करायचो. तो काळ माझ्या आयुष्यातील सर्वात प्रोडक्टिव्ह काळ ठरला.
वा, हे उदाहरण खूपच प्रभावी आहे. म्हणजे जर कोणी या साडेसात वर्षांच्या कर्मिक ग्रॅज्युएशनमधून योग्य वृत्तीने गेलं तर त्याला शेवटी काय मिळतं? या सगळ्या वेदना, संघर्ष आणि शिस्तीचं फळ काय?
साडेसातीचे आशीर्वाद तिच्या शेवटी मिळतात. हा दुःखाचा नाही तर परिवर्तनाचा काळ आहे. या काळातून गेल्यानंतर व्यक्ती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि स्थिर होते. त्यांच्या विचारांमध्ये एक प्रकारची स्पष्टता येते. ते अधिक फोकस्ड होतात.
आणि ते पूर्वीपेक्षा जास्त आध्यात्मिक आणि परिपक्व होतात असंही म्हणता येईल?
निश्चितच, कारण त्यांनी जीवनाचं खरं स्वरूप जवळून पाहिलेलं असतं. ते छोट्या छोट्या गोष्टींनी विचलित होत नाहीत आणि अनेकदा ते पूर्वीपेक्षा जास्त यशस्वी होतात, कारण त्यांचं यश आता तकलादू पायावर नाही तर चारित्र्य, शिस्त आणि कठोर परिश्रमाच्या भक्कम पायावर उभं असतं.
प्राचीन ऋषींनी एका वाक्यात त्याचं सार सांगितलंय, नाही का?
हो, शनी दुःख देत नाही, शनी खोटं काढून टाकतो.
Shani doesn't give sorrow, he removes falsehood.
या संदर्भात हनुमानाचं उदाहरण नेहमी दिलं जातं. असं म्हणतात की हनुमानाची उपासना केल्याने साडेसातीचा त्रास कमी होतो. यामागे काय तर्क आहे? हा खूप सुंदर आणि प्रतिकात्मक विचार आहे. बघा, शनिदेव हे कर्माचे आणि शिस्तीचे प्रतीक आहेत, तर हनुमानजी हे निस्वार्थ सेवा, भक्ती आणि असीम शक्तीचे प्रतीक आहेत. जेव्हा शनी अहंकार आणि मीपणावर प्रहार करतो, तेव्हा हनुमानाची उपासना आपल्याला नम्रता आणि सेवाभाव शिकवते.
अच्छा, सेवाभावाने अहंकार कमी होतो?
अगदी. शनी शिस्त लावतो, तर हनुमान ती शिस्त स्वीकारण्याची आंतरिक शक्ती आणि धैर्य देतात. म्हणूनच जे हनुमानाची उपासना करतात त्यांना शनीच्या धड्यांना सामोरं जाणं सोपं जातं, कारण ते सत्याला आणि शिस्तीला स्वीकारायला तयार असतात.
तर साडेसाती म्हणजे स्वतःच्या खऱ्या स्वरूपाकडे परतण्याचा प्रवास आहे, ज्यात जे काही खोटं आहे, तकलादू आहे, ते निघून जातं आणि शेवटी फक्त अस्सल, खरं आणि शुद्ध उरतं. जसं सोनं तापवल्यावर त्यातील अशुद्धी जळून जाते आणि फक्त शुद्ध सोनं शिल्लक राहतं.
अगदी अचूक उपमा आहे. शनिदेव तुमच्या आत लपलेल्या खऱ्या शक्तीला बाहेर काढण्यासाठी आलेले शिक्षक आहेत. ते तुमच्यावर आलेलं संकट नाहीत, तर तुमच्या आत साचलेला कचरा साफ करणारी एक वैश्विक व्यवस्था आहेत.
आजच्या या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी तरी अगदी स्पष्ट झाली आहे की साडेसाती हा घाबरण्याचा विषय नाही, तर आत्मशुद्धी आणि विकासाची एक प्रचंड मोठी संधी आहे. याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर संपूर्ण अनुभव बदलू शकतो.
बरोबर. साडेसाती तुम्हाला वाढायला, विकसित व्हायला भाग पाडते आणि विकास हा नेहमीच थोडा अस्वस्थ करणारा, अनकम्फर्टेबल असतो. पण ती तुमचं नशीब अधिक मजबूत, तुमचा कणा अधिक ताठ आणि तुमचा आत्मा अधिक शुद्ध करूनच जाते. तुम्ही ह्या काळात एक सामान्य कच्च्या मातीचं मडकं म्हणून प्रवेश करता आणि एक पक्का, ताऊन सुलाखून निघालेला योद्धा आत्मा म्हणून बाहेर पडता.
खरंय.
आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की शनीने आपल्या आयुष्यात येऊन आपल्याला आरसा दाखवण्याआधी आपण स्वतःहून आपल्या आयुष्यातील कोणते भ्रम, कोणत्या खोट्या समजुती आणि कोणत्या तकलादू गोष्टी सोडायला तयार आहोत.
एक असा प्रश्न जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. साडेसातीच्या या सखोल प्रवासाने जर तुम्हालाही एक नवीन दृष्टिकोन दिला असेल, तर Sanatan Shastraला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शनिदेवाच्या या कसोटीतून जाताना तुमचे अनुभव किंवा प्रश्न काय आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण ज्ञान हे वाढल्यानेच वाढतं. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन, तितक्याच रंजक विषयासोबत. धन्यवाद.